मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पर्णिका इंडियामध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आणि कलेक्शन तुम्ही पाहू शकतात. आज मी तुमच्यासोबत किती छान असं शेअर करत आहे. जे असणारे काटा पदरेचं साडीचं कलेक्शन, प्युअर सिल्क जेकार्ड ब्रॉकेटचं कलेक्शन. आणि मंडळी, तुम्हाला मी सांगू, मार्केटमध्ये आपण जिथे पण व्हिडिओ पाहतो ना, तर तुम्हाला सर्वीकडे हेच सांगण्यात येतं की तुम्हाला जे पण कलेक्शन आहे ते सेट टू सेट घ्यावं लागणार. नक्की ना, सेट टू सेटच घ्यायचं असतं. पण parnika india तुमच्यासाठी घेऊन आले सुंदर असा चान्स. काय तर आता समजा हा 4 पीसचा सेट आहे, समजा हा 4 पीसचा सेट आहे. आता तुमच्या एरियामध्ये धरा की हा ग्रीन कलर चालतच नाही, सेलच होत नाही आमच्याकडे, तर तुम्ही हा जो कलर आहे ना तो स्किप करून याच्या अकॉर्डिंग किंवा या डिझाईन शिवाय तुम्ही दुसऱ्या कुठल्या डिझाईन सोबत तुमच्या एरियामध्ये चालणारा कलर त्याच्यात ऍड करून सेट तयार करून घेऊ शकतात. म्हणजे की तुम्ही विचार करा, तुमच्या पद्धतीने तुम्ही कलर चार्ट आणि डिझाईन सिलेक्ट करू शकतात. तर मंडळी, या टाईपची पर्चेसिंग करायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालत आहे, कॉल करून इन्क्वायरी नक्की करा.